नमस्कार, शिवशाही पैठणी घेऊन आली आहे संक्रांती स्पेशल आपल्याला कम्फर्टेबल असलेलं latest कलेक्शन chandrakor paithani. सुंदर Paithani saree मी एकाच व्हिडिओमध्ये रील्स पण पाहू शकता. कस्टमरनी वेअर केलेली संक्रांती स्पेशल कलेक्शन ब्लॅक saree, तसेच सुंदर वेगवेगळे कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कॉन्ट्रास्ट बॉर्डर असणार आहे, डिझायनर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे. ही Paithani saree semi soft silk असणार आहे. यावर दोन बुट्टा पाहायला मिळणार आहे चंद्रकोरीचे. सिल्वर आणि गोल्डन असं मीनाकारी वेविंग आपल्याला चंद्राची मिळणार आहे. traditional लुक देणारा सुंदर पल्लू असणार आहे. आपल्या बजेटमधील असलेलं हे कलेक्शन तुम्ही घरबसल्या ऑनलाईन मागवू शकता. शिवशाही पैठणीचे ब्रँडेड कलेक्शन तुम्ही बिंदास ऑर्डर करू शकता. हक्काचे आणि विश्वसनीय ठिकाण म्हणजे शिवशाही yeola paithani. त्यासाठी आजच संपर्क करा. तुमचा आवडता कलर कोणता? व्हिडिओ नक्की पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन कलेक्शन फक्त तुमच्यासाठी.